बामणोलीतील रस्ते आणि गटार कामांचं आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या स्थानिक विकास निधीतून रस्ते आणि गटारीच्या कामासाठी दहा लाखांच्या निधीची तरतूद करून त्यांच्या प्रत्यक्ष अंमलबजावणी करणाऱ्या बामणोलीतील भाजपचे खंदे समर्थक किरण भोसले व संतोष सरगर यांच्या कार्याचे परिसरात कौतुक होत आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते विकास कामांचा नुकताच शुभारंभ करण्यात आला. बामणोली येथील महेश कोरे घर ते उदय माळी यांच्या घरापर्यंत रस्त्याच्या कामासाठी सात लाख बारा हजार रुपये आणि दत्तात्रय नगरमधील आवळे घर ते गंगडे घरापर्यंतच्या गटार कामासाठी दोन लाख पन्नास हजारांचा निधी मंजूर करून त्याचा शुभारंभ सरगर यांनी केला. यावेळी रमेश आरवाडे, शिवाजी डोंगरे, मुन्ना कुरणे, सरपंच सजाबाई सावंत आदी उपस्थित होते.
या बामणोलीमध्ये आमदार फंडाच्या कामाचा शुभारंभ करत आहे असे आपण सगळे जमलेलो आहोत. पप्पू डोंगरे आहेत, मुन्नाभाई कुरणे आहेत, आमचे अध्यक्ष आरवाडे साहेब आहेत, संतोष सरगर आहेत. तर या बामणोलीच्या सरपंच यात मॅडम पण आहेत इथं आणि आज या कामाचा आम्ही इथं शुभारंभ केलेला आहे.
भरारीने कामं चालू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी सात ते आठ लाखाचा रस्ता या ठिकाणी केला. अशा पद्धतीचं यापूर्वी कधीही कामं होत नव्हती, पण जनतेच्या मनामधली जी काही वेदना लक्षात ठेवून दादाने उपक्रम चांगला चालू केलेला आहे. निश्चितपणे दादाच्या पाठीशी संपूर्ण जनता उभा राहील असा माझा विश्वास आहे.
ते सात लाख बारा हजाराच्या रस्त्याचं उद्घाटन सुधीरदादा, आमदार सुधीरदादांच्या हस्ते झालेलं आहे. भविष्यामध्ये राहिलेल्या तीन वर्षामध्ये बामणोलीतलं एक पण काम राहणार नाही असं मी दादांच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो.